नवापूर शहरात दिवसेंदिवस मोकाट गुरांचा सुळसुळाट सुरू झाला असून यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की नवापूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड लगत भाजीपाला विक्रेते बसले असताना अचानक मोकाट गुरांची लढाई सुरू झाली. यात काही भाजी विक्रेते यांचे नुकसान झाले आहे. या मोकाट गुरांचा बंदोबस्त नवापूर नगरपालिकेने करणे गरजेचे असून या मोकाट गुरांच्या भानगडीत कुणाचा जीव जाऊ शकतो. शहरात काही दिवसापूर्वी सराफ गल्ली भागात गुरांच्या भानगडीत ऍक्टिवा मोटरसायकलीचे तसेच चारचाकी गाडीचे नुकसान झाले होते. शहरात रोज कुठे ना कुठे मोकाट गुरांचे झुंड रस्त्यावर बसलेले असतात. संध्याकाळी बस स्थानक परिसर, श्री साईबाबा मंदिर अशा भागात ज्येष्ठ नागरिक फिरण्यासाठी येत असतात. त्या भागात मोकाट गुरांचा संचार पाहावयास मिळतो. अशा वेळी गुरांच्या लढाईत ज्येष्ठ नागरिक, लहान बालके यात सापडले तर मोठा अपघात होऊ शकतो. यावर नवापूर नगरपालिकेने लक्ष घालून मुक्या जनावरांचा बंदोबस्त करावा अशी प्रतिक्रिया नवापूरकरांनी दिली आहे.